यवतमाळ जिल्ह्यातल्या Ner येथे बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. सेवालाल महाराजांचा अनमोल संदेश समाजापर्यंत पोहोचावा या उद्देशाने बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्या स्मृतिदिवसानिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अशोक महेश गौरी उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. सेवालाल महाराजांनी बहुजन गोर बंजारा समाजासाठी विघातक व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड उभारलं होतं. हा इतिहास समाजापर्यंत पोचलाच नाही, हा खरा इतिहास बहुजन समाजापर्यंत पोचावा याकरिता सरकारने त्यांचे ऐतिहासिक साहित्य उपलब्ध करावे असे मत यावेळी प्राध्यापक अशोक महेश गौरी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामधून व्यक्त केलं.
संत सेवालाल महाराज यांनी अवघ्या अल्पकाळामध्ये 30-35 वर्षाच्या वयामध्ये समाजाला एक नैतिकतेचा धडा दिला. ब्राह्मणी समाज व्यवस्थेविरुद्ध, वर्णव्यवस्थेविरुद्ध लढा देऊन आपल्या समाजाला संघटित केलं, त्यांना एकत्रित केलं आणि समाजाला प्रेरित केलं की माझा समाज हा एकत्र कसा राहील. गोर बंजारा समाज इतरही मानव जातीसाठी त्यांचं कार्य मोलाचं आहे. त्यांनी आपल्या समाजाला प्रेरणा दिली की आपण शिक्षणाशिवाय आपला उद्धार होणार नाही, आपल्याला एकत्र राहायचं आहे, एकत्र राहून समाजाची उन्नती करायची आहे, असा संदेश या राष्ट्रसंत सेवालालजी महाराज यांनी दिला. नवजागृती आपल्या समाजामध्ये निर्माण केली आणि आज समाजातील गोर बंजारा समाजातील प्रत्येक युवक हा त्यांच्या प्रेरणेने जागृत होऊन आपल्या शिक्षणाकडे, आपल्या प्रगतीकडे.
या देशाला व समाजाला संत सेवालाल महाराजांच्या विचारांची खरी गरज असून बहुजनांनी त्यांच्या विचारांचे पालन करून एकत्रित यावे असे मत प्रशांत उघडे तथा प्राध्यापक निलेश मोखाडे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रमोदिनी मुंदाने, वत्सला निंबार्ते या प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी वासुदेव शेंडे, मनोहर देशमुख, डॉक्टर संजय काळे, सुनील गवई, राजीव डफडे, दिनेश वांगे, रजा शेख, मनोहर मुंदाने, राहुल बुंधाडे इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरविंद पाटील तर प्रास्ताविक अनिरुद्ध मुंदाने, पाहुण्यांचे आभार गोपाल कोल्हे यांनी मानले. नवनाथ दरोईसह संतोष परदेशी, विदर्भ न्यूज, Ner.